BULDHANA जिल्ह्यातील उपजिल्हा रुग्णालय असलेलं खामगाव येथील सामान्य रुग्णालयाचं श्रेणीवर्धन लवकरच होणार असून आता हे रुग्णालय तीनशे खाटांचं होणार आहे. खामगाव सामान्य रुग्णालयामध्ये खामगाव, जळगाव, संग्रामपूर, शेगाव या तालुक्यातील हजारो रुग्ण उपचारासाठी येत असतात. मात्र दोनशे खाटांचं हे रुग्णालय अपुरं पडत असून आरोग्य कर्मचारी देखील कमी पडतायत. ही बाब लक्षात घेऊन खामगाव रुग्णालयाचं श्रेणी संवर्धन करून ते तीनशे खाटांचं करण्याची आग्रही मागणी आमदार आकाश फुंडकर यांनी राज्य शासन, आरोग्य मंत्रालय यांच्याकडे रेटून धरली. यासाठी वारंवार शासन स्तरावर पाठपुरावा देखील केलाय. याला राज्य शासन आणि आरोग्यमंत्री यांनी मान्यता दिली आहे. तसेच विस्तारित बांधकाम आणि अन्य कामांसाठी लवकरच स्वतंत्र शासकीय निर्णय काढण्यात येणार असून ही कामं लवकरच सुरू होणार आहेत. यामुळं खामगाव मतदारसंघासह घाटाखालील सहा तालुक्यातील रुग्णांना देखील याचा फायदा होणार आहे.
सामान्य रुग्णालय हे जिल्ह्यातलं सर्वात क्राऊडेड रुग्णालय आहे. सर्वात जास्त पेशंट खामगावच्या दवाखान्यामध्ये येत असतात, त्यामुळे इथे कुठेतरी सुविधा अपुऱ्या पडत होत्या आणि म्हणून शासनाकडे आमची अशी मागणी होती की खामगावच्या रुग्णालयाला जिल्हा रुग्णालयाची आपण हे दिली पाहिजे, दर्जा दिला पाहिजे. पण तो दर्जा जिल्ह्यात एकाच रुग्णालयाला मिळत असतो, म्हणून आम्ही म्हटलं त्याचं श्रेणीवर्धन तरी आपण तात्काळ केलं पाहिजे आणि त्याचा पाठपुरावा गेले अनेक दिवस झाले आम्ही करतो आहे. पण कालच म्हणजे आनंदाची बातमी मिळाली की शासनाने त्याचा तात्काळ जी आर काढला आणि आता खामगावचं श्रेणीवर्धन होऊन दोनशे खाटांवरून तीनशे खाटांचं रुग्णालय आता आपलं झालेलं आहे. यासाठी लागणारी नवीन इमारत असेल, लागणारा स्टाफ असेल, हा तात्काळ आता आपल्याला शासन उपलब्ध करून देईल. यासाठी आता आम्ही पाठपुरावा करू आणि या माध्यमातून इतरही सुविधा याच्यामध्ये वाढणार आहेत, म्हणून मी शासनाचे आभार मानतो.